आपल्या सोबत आहे नाव असलेले बंटी भाऊ नगर पंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुलाखत घेऊया सर्वप्रथम भाऊ नमस्कार आमच्या चॅनल मध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये जो आपण उमेदवार उभा केला आहे स्वतंत्र त्यामागील काय पार्श्वभूमी आहे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही ना त्या उमेदवाराला उभे दिले काय सांगा द्यावे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरो सर्वप्रथम सर्वांना माझ्या वाट क्रमांक व वा मोदा नगरवासियांना सर्वांना नमस्कार करतोय माझ्या या उमेदवाराला वाट सातमधनं स्वतंत्र उभं करण्याची भूमिका यासाठी स्वीकारली आहे मी जो माझ्या प्रभागाच्या वतीने जो प्रतिनिधी आम्ही सर्वांनी मिळून नगरपंचायतला पाठवण्याचा जो घेतला आहे हा एक उच्च शिक्षित आहे स्वतः पत्रकार आहे विदर्भनंदन या वृत्तपत्राचा तो स्वतः संपादक आहे शासनाने जरी आमची हाल समस्या जर ऐकून घेतली नाही तर तो, तो आपल्या पेपरच्या माध्यमातून मां लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतच नाही हेच विश्वास ठेवून आम्ही या योगेश भाऊ पत्रकार या प्रतिनिधीला वार्ड क्रमांक सात की की वार म्हणून संपूर्ण समस्याने घेरलेला आहे तिथे बेगरांना पट्टे नाही आहे इथे चक्रधर नगर देवस्थान मंदिर जे आहे या वार्डात चक्रधर प्रभू स्वामींचं मंदिर आहे तिथे जे नाला दर्शनाला जाणारा जो पुल्या आहे हा एकदम ग्राउंड फ्लोर अर्ज डाऊन फ्लोर वर हो आहे याच्या उंची जी समस्या आहे आपल्या वार्डाच्या नाथनगरच्या मागे आउटर नाला गेला आहे जो मोद्यातील सर्व सांडपाणी त्या नाल्याद्वारे नदीला जातो त्याची चवडीकरण नाही खोली नाही सफाई नाही काही नाही वरून दोन हजार वीस मध्ये आलेला जो हा पूरग्रस्त भाग आहे संपूर्ण एरिया जो वाढ क्रमांक झालेला होता यात क्षतिग्रस्त झालेला रस्ता याची कुठल्याही नगरपंचायतच्या अध्यक्षांनी किंवा नगरसेवकांनी त्याची समस्या रेखाटली नाही मी वारंवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या निवेदनातून नगरपंचायतला आमच्या साहेबांना भरपूर अशा निवेदन देत गेलो समस्या मांडत गेलो इथल्याही नगरसेवकांनी किंवा इथल्या स्थानिक अध्यक्षांनी सुद्धा या वार्डाकडे दुर्लक्ष केले असल्यामुळे मला या स्वतंत्र उमेदवाराला वार्डातून उभं करण्याची वेळ आलेली आहे त्याच्यामध्ये पूरग्रस्त बेकर धारक यांचे अनेक निवेदन तुमच्या माध्यमातून पाहायला मिळाले लोकप्रतिनिधीला शासन दरबारी मांडले याबाबत काय सांगा कोणती कोणती चर्चा कोणते उद्देश शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला पण शासनाकडून अजूनपर्यंत पूर्तता झाली नाही यावर काय सांगणार हे बघा आम्ही आमचं काम केलं आमचं काम आहे शासनाला आमची समस्या मांडणे लोकप्रतिनिधी हा कशा उभा असतो अशे, सर्वसामान्य लोकांची जनतेचा अहवाल हा शासनापर्यंत पोचावा यासाठी एक उमेदवार आपण निवडून देतो त्या उमेदवाराला त्याची जाण नाही झाली आणि शासनाला मी सर्वसामान्य नागरिक म्हणून त्रस्त असलेल्या जनतेच्या माध्यमातून मी ते निवेदन देत गेलो शासनाने त्याची कुठेही अपेक्षा आखली नाही कुठेही त्याच्या समस्या हातात घेऊन त्याला पुढाकार दिलीत नाही त्यांना कामे मार्गी लावलेत नाही यासाठीच आम्ही स्वतः निर्णय घेतला की समस्त समस्त गाव जरी सोबत नसेल पण आपला वार्ड आपल्यासोबत असला तर आपण आपल्या आप माध्यमातून आपला प्रतिनिधी हा नगर परिषदेला पाठवावा पर व त्यांच्याशी एकनिष्ठ राहून त्याला या पार्श्वभूमीवर निवडून या द्यावं यासाठीच ही सर्व तळजोड सुरू आहे समस्या तर शासन प्रत्येक व्यक्ती मानत असतात प्रत्येकाला समस्या शासन कधी करतो कधी नाही करत त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असेल किंवा आम्ही त्यांच्या मोर्द नागरिक नसू कारण झोपडभरची स्लम एरिया आहे होऊ शकते कुठेतरी आम्ही कमी आमच्यात कमीपणा दिसत असेल त्यांना ते काम नाही झाले किंवा आम्ही त्यांना निवडून आलो आजपर्यंत आमचा ओटाचा अधिकार त्यांच्यासाठी बाळगणार असेल यासाठी त्यांनी आपली लोक व्यवसाय अशी मांडली दोन हजार अठरा मध्ये झालेल्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये तुम्ही ह्याच प्रभाग क्रमांक सात मध्ये जो उमेदवार उभा केला होता तो पण अपक्षच उमेदवार उभा केला होता तो पण निवडून आणला होता या मागील कोणती पार्श्वभूमी होती तर काय तो, तो दुसऱ्या पक्षात जाणार होता असं तुम्हाला वाटलं होतं की कोणती भूमिका घेऊन त्या पक्ष उमेदवार लढविला होता आणि त्याबाबतची मागील पार्श्वभूमी पुन्हा या आता जे उमेदवार तुम्ही उभा केला त्यावर दिसून येणार का कशी असणार यावर आम्ही समस्त वाट क्रमांक सात माझे चक्रधर नगर नाथनगर एकता नगर, नगर महागडकुल लेआउट हा समस्त एरिया वार्ड क्रमांक सातचा आहे क्रमांक सातचा आहे ह्या समस्या आधी होत्या जेकर धार्गांचे पटके नाही आहेत साफ नाही आहेत रस्त्यांची तरतूद आहे यासाठीच आम्ही एक स्वतंत्र उमेदवार निवडून आणावा स्पेशली ते एम एच डब्ल्यू असल्यामुळे शिक्षित असल्यामुळे तिला लोकशाहीची जाण असल्यामुळे आम्हाला कुठेतरी असं वाटलं आम्हाला विश्वास होता की ती आमचं काम करेल त्यासाठीच आम्ही तिला स्वातंत्र्य निवडून पन... आणलो आणि त्या प्रतिनिधींनी आम्ही लोकशाहीला लोकशाहीच्या बळावर जे ओट त्यांना दिलो होत जी ताकद तिला बट दिलं त्या ताकदीचा तिने दुरुपयोग उपयोग केला आणि पक्षात प्रवेश घेऊन त्यांनी आमचं ओट विकून घेतलं आम्हाला अंधारात ठेवलं हो आणि तिचीच भरपाई करण्याकरिता आम्हाला हा पुन्हा स्वतंत्र कॅन्डिडेट उभा करावा लागला कारण की गेल्या सात वर्षापासून आमच्या वार्डाकडे कुठल्याही अध्यक्षाची नगरसेवकाची कसली पार्श्वभूमी दिसली नाही पुन्हा आम्ही एकदा आपलं एक नवीन योगदान नवीन बळ नवीन शक्ती म्हणून एक या प्रतिनिधीला नगरपंचायतला पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे हा माझा एकट्याचा निर्णय नाही असं मस्त माझ्या जनतेचा निर्णय आहे जनता आमचा बळ आहे जनताच माझी शक्ती आहे मी काही लिडर नाही माझं काही घाटरा नाही माझे काही दुकान नाही मी माझं कॅटरिंगचं काम करतो आणि आपला परिवार हीच माझी भूमिका कोणत्याही पक्षाचा असा उमेदवार अजूनपर्यंत इथून तुमच्या नावात चर्चा आहे तुम्ही जो उभा केलेला उमेदवार आहे तो उमेदवार इथून निवडून जातो अशी चर्चा या प्रभागात रंग दिसून येते कारण या मागे काय उद्देश होत काय उद्देश नाही माझा वार्डच माझा बड माझा वार्डच माझा परिवार यात मी कधीही असं दुरासार केलं नाही ते माझ्या सुख दुःखात असतात मी त्यांच्या सुखदुःखात असतो कुठेतरी त्यांना जाण असेल केलेल्या कार्याची त्यांच्या समस्या मांडू शकलो ते माझे नशीब समजतो की त्यांनी मला मोठं केलं माझ्या शब्दाला मान देऊन ते माझ्यासोबत पाठीशी बळ देऊन उभे असतात आणि नेहमी मी माझ्या जनतेला जनतेला हेच म्हणतो की तुम्ही सदैव माझ्यासोबत असेच राहा आपण कुठेतरी एक युनिट बनवून काम करू तेव्हा ह्या सरकारला उमेदवार आहे तो उमेदवार प्रभाग क्रमांक सात मध्ये ना त्याच्या नावाची वेगळी चर्चा आहे की तो बाहेरचा उमेदवार आहे अशा अफवा प्रभागात पसरवल्या जात आहे याबाबत काय सांगत हे आपल्या प्रभागाचे नसतात एखादी खासदार निवडून येतो हाही आपल्या प्रभागाचा नसतो पण कुठेतरी समाजात त्या व्यक्तीची चर्चा होते कुठेतरी कार्यकर्ते आपल्याला त्याची जाणीव करून देतात ग्राउंड फ्लोअरवर तेव्हा कुठेतरी ते माइंड डेव्हलप करून एक व्यक्ती त्यांना ओक करतो निवडून देतो विश्वासाने त्याचप्रकारे योगेशेट आहे हा गेल्या चाळीस वर्षापासून स्थानिक आहे गरीब घरचा व्यक्ती आहे स्वतः कष्ट करून त्यांनी स्वतः एक पत्रकाराची भूमिका इथे रे काढत गेलेला आहे समस्या गोरगरी म्हणजे तो आपल्या पेपरच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहचत असतो रक्ताच समाजसेवा आहे त्यांच्या आणि अनेकदा मी पण माझ्या वार्डच्या खूप साऱ्या समस्या त्यांना सोपवल्या होत्या आणि त्यांनी प्रामाणिकपणा ते आखले मला कुठेतरी अंधारात एक ज्योती दिसली की याच्या तरी माध्यमातून आपण आपली पार्श्वभूमी तिथे मांडता येईल आणि ज्या पद्धतीनं आपण बोलले की तो बाहेरचा आहे तर जसं मागे नरसिंगराव हे प्रधानमंत्री झाले रामटेक यांच्याबद्दल हे बाहेरचे कोणाला ओळखीचे नव्हते घरी लोकांनी विचार न करता ग्राउंड फ्लोअरचा कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून त्यांना जिंकून आणलं देशाचे प्रधानमंत्री बनवलं हा तर आमचा गावचा आहे वार्ड जरी बदलला असेल पण तो या गेल्या वीस वर्षापासून आपला इथे देत आहे नगरपालिकेला देत आहे ग्रामपंचायतला देत आलेला आहे आणि लोकसभेला विधानसभेला देतच आलेला आहे तो काही बाहेरचा नाही तो आमच्या मौद्याचा नागरिक आहे आणि आम्ही समस्त लोक त्यांना लहानपणापासून मोठ्या प्रमाणापासून ओळखत आलो नाही इथला बाहेरचा नाही ची जे भूमिका असणार आहे उमेदवाराला घेऊन नगर मध्ये जाण्याचा जो निर्धार ठाकला आहे तुम्ही आपल्या मनात तो कसा असणार आहे त्या उमेदवाराच्या माध्यमातून कोणकोणता विकास तुम्ही या प्रभागात करणार आहात असे तुमच्याकडून जनतेची अपेक्षा असणार आहे मी माझ्या जनतेला सांगू इच्छितो की आपण सर्व गोरगरीब आहोत आणि गोरगरिबांचा इथे कोणी वाली नाही गरीबच गरीबांची समस्या समजू शकते तो उमेदवारी गरीबच आहे ज्याला आम्ही प्रतिनिधी म्हणून समोर पाठवणार आहोत आणि हा जो संपूर्ण जो वार्ड आहे हा क्षतिग्रस्त आहे तुम्ही जर एखादी तेरी समाज भवन पासून जर एकता नगरपर्यंत निघाले तर कमीत कमी दहाच्या स्पीडच्या वर तुमची गाडी जाणार नाही पायी जाणार जे कुठे पडतात कुठे उठतात कुठे बसतात त्यांचं त्यांना माहिती लहान लहान शाळेचे मुलं येतात शाळेला त्यांना जाण्याचा मार्ग अजून पर्यंत आलेला नाही संपूर्ण इंडस्ट्रीज एरिया हा रामटेक रोडला बसलेला असल्यामुळे संपूर्ण गावच येणारा जाणारा जो वर्कर युनियनचे जे लोक आहेत हे याच मार्गाने आवक जावक करतात तरी सुद्धा आंधळेपणा करून दुर्लक्ष देऊन या शासनाने याची रूपरेषा कुठे आखली नाही आणि यासाठीच आम्ही हा प्रतिनिधी उभा केलेला के आहे दुसरी समस्या चक्रधर नागरची अशी आहे स्वाभिमानाची आमच्याकडे जो झोपडपट्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे हा बदलवण्याची सर्वसामान्य जनतेची ही लढाई आहे आणि आमची काम आमचे राहिलेले मुद्दे आमचे आमची जी वेता झालेली आहे ह्या सात वर्षात त्या आम्ही आमच्या निवडून आणलेल्या प्रतिनिधीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू आपण माध्यमातून जो अपक्ष उमेदवार उभा उभार यामागे बघा मी एकटा कुणाला उभं करत नाही मी काही पार्टी नाही आहे बंटी कावडे हा काही पार्टी नाही आहे बंटी कावडे हा सर्वसामान्य व्यक्ती आहे बंटी कावडेची पार्टी याची ही म्हणजे जनता आहे हे जे निर्देश तुम्हाला देतात <laughs> मी त्या पद्धतीने काम करतो शासनाच्या प्रशासनामध्ये सत्ताधारी पार्टीमध्ये जेवढे आजपर्यंत दोन्ही पक्षातील नेते येऊन गेले आहेत पण हा जो समस्याग्रस्त वाढ आहे याकडे कुठल्याही पार्टी या सत्ताधारी लोकांनी लक्ष दिलं नाही त्यामुळेच मला हा उमेदवार प्रतिनिधी उभा करावा लागत आहे हे मी माझ्या जनतेच्या माध्यमातून करतोय एम एक्ट्याचं नाही वायटांचा विकास गोरोंना असं वाटतं हो गेल्या दहा वर्षापासून या वाढायचा विकासच झाला नाही गोरमाची काय जशी परिस्थिती दहा वर्ष आधी होती तीच आज आहे कुठल्याही पद पद्धतीचा फेरबदल झालेला नाही कुठल्याही मागण्याचे शासन दरबारात आम्ही निवेदनाच्या माध्यमातून देत आलो ह्या कुठेही पूर्ती झाली नाही याचमुळे आम्ही जनतेने विचार केला की आता आपल्याला एकजूट येऊन एका एक बाळाने पाठबळ देऊ अशा उमेदवाराला जो आपली समस्या आपल्या मागण्या त्या शासन दरबारात घेऊन मांडेल यासाठीच हा प्रयत्न सुरू आहे या आता जो उभा केलेला उमेदवार आहे या तुमची काही अपेक्षा असणार आहे त्या उमेदवाराकडून कि कशा प्रकारे त्यांनी आपल्या समस्या शासन दरबारी नगरपंचायत व इतर ठिकाणी मांडल्या पाहिजेत मी माझ्या वाटप्रभंग साठच्या समस्त जनतेकडनं मी माझ्या प्रतिनिधीला सांगू इच्छितो की आम्ही दाखवलेला विश्वास आपण असंच नेहमी प्रामाणिकपणे रेखाटत राहावा आम्ही जे काही मुद्दे तुम्हाला दिले आहोत आमच्या समस्या तुमच्या समोर ठेवून आपल्याला प्रतिनिधी म्हणून शासन दरबारात पाठवणार आहोत निश्चितच आपण आमचा विश्वास जपाल आणि या जनतेला अंधारातून मुक्त कराल अशीच मी त्यांच्याकडनं इच्छा व्यक्त करतोय